नमस्कार मंडळी, सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या दिवशी इंस्टाग्रामवर स्टोरी टाकायची आहे, पण त्याआधी एक विचार करूया. भारताचा स्वातंत्र्य दिन म्हणजे फक्त स्टेटस की यापेक्षा काही जास्त? कारण पंधरा ऑगस्ट म्हणजे फक्त तिरंगा फोटोची प्रोफाईल पिक नाही, तो आहे आपल्या आयडेंटिटीचा दिवस. मी भारतीय आहे या अभिमानाचा दिवस. आजचा भारत म्हणजे कोडिंग करणारा विद्यार्थी, गेमिंग लाईव्ह स्ट्रीम करणारा यूट्यूबर, इनोव्हेशन करणारा इंजिनियर, स्टार्टअप उभारणारा तरुण उद्योजक, स्पेसटेकमध्ये इतिहास घडवणारा वैज्ञानिक आणि गावाकडूनही डिजिटल क्लास अटेंड करणारा जिज्ञासू लहान विद्यार्थी. हो, आम्ही आजच्या जनरेशनचे आहोत, स्वप्न पाहणारे, ॲक्शन करणारे आणि जग बदलण्याचा ॲटिट्यूड ठेवणारे. नवभारत घडवणं म्हणजे केवळ संविधानात लिहिलेल्या मूल्यांचं वाचन नाही, तर त्यांना प्रत्यक्षात उतरवून जगणं, त्यांचं रिअल लाईफ व्हर्जन तयार करणं हाच खरा भारत. जेव्हा एखादी मुलगी सेल्फ डिफेन्स शिकते तो नवभारत. जेव्हा एखादा तरुण शेतकऱ्यांसाठी ॲप बनवतो तो नवभारत. जेव्हा शाळेतील विद्यार्थी स्वच्छ भारतवर रील बनवतो तो नवभारत. जेव्हा आपण स्वतःच्या सक्सेसच्या गोष्टीमधून दुसऱ्याला इन्स्पायर करतो तो नवभारत. आपल्याला आता नव्या दिशेने पुढे जायचं आहे. नवभारत, स्मार्ट भारत, सशक्त भारत घडवायचा आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, भारत हा केवळ एक देश नाही, तो एक संकल्प आहे. तो संकल्प आहे विकासाचा, शांतीचा आणि प्रगतीचा. आपण जेव्हा आपला अभ्यास पूर्ण प्रामाणिकपणे करतो, जेव्हा वेळेचं पालन करतो, जेव्हा झाडे लावतो किंवा समाजातील कोणालाही मदत करतो, तेव्हा आपण खऱ्या अर्थानं देशसेवा करत असतो. देशसेवा ही केवळ मोठ्या घोषणा देऊन होत नाही, ती रोजच्या सवयीमधून घडते. आजपासून एक लहान पण महत्त्वाचा संकल्प करूया. मी माझं काम प्रामाणिकपणे करेन, मी पर्यावरण जपेन, मी नवनवीन ज्ञान घेण्यास तयार राहीन, मी इतरांसोबत स्नेहभावाने वागेन, मी कोणत्याही प्रकारचा द्वेष किंवा तिरस्कार पसरवणार नाही. कारण मित्रांनो, छोटे छोटे चांगले निर्णय घेतले की सुंदर भारत घडतो. शेवटी एवढंच म्हणेन, स्वातंत्र्य म्हणजे मोकळा आकाश, पण यशस्वी उड्डाणासाठी विचारांची आणि कृतीची दिशा एक असली पाहिजे. चला तर देशासाठी सकारात्मकतेचा दीप उजळूया, प्रगतीचं पाऊल उचलूया आणि नवा भारत, माझा भारत घडवूया. स्वप्न पहा, प्रयत्न करा आणि देशासाठी उज्ज्वल भविष्य घडवा. जय हिंद, धन्यवाद. तुम्हाला आजचं पंधरा ऑगस्टचं हे भाषण आवडलं असेल अशी आशा आहे. तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंटमध्ये जय हिंद लिहा आणि तुमच्या सर्व शाळेमधील विद्यार्थ्यांना, शिक्षकांना शेअर करा. आणि हो, अशाच प्रेरणादायी भाषणांसाठी आणि शालेय कार्यक्रमांच्या कल्पनांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढचे व्हिडिओ लगेच तुम्हाला मिळतील. धन्यवाद.